राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब यांची नंदुरबार जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजित दादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जोरदार फटाके फोडत वाजंत्री वाजत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष माधवराव पाटील, शहर अध्यक्ष सुरेंद्र कुवर, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष संजय खंडारे, राष्ट्रवादीचे जिल्हा सचिव संतोष पराडके, राष्ट्रवादी युवकचे जिल्हा उपाध्यक्ष छोटू भाऊ कुवर, राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर नितीन पवार, राष्ट्रवादीचे प्रकाश पवार, गणेश राजे पाटील, शहर उपाध्यक्ष चुडामन सूर्यवंशी, सुभाष शेमडे, गोविंद सामुंद्रे, तालुका उपाध्यक्ष किशोर पाटील, रामेश्वर बिरारे, प्र- राकेश पाटील, समद शहा, संजय ठाकरे, पुष्पक चौधरी, नागसेन गवळे, राजू ठाकरे, श्याम ढिवरे, योगेश शिंदे, सुनील ठाकरे उपस्थित होते.
तथा या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काल पालकमंत्र्याच्या नियुक्त्या महाराष्ट्रभर जाहीर झाल्या, त्यांच्या नियुक्त्या झाल्या. आमच्या नंदुरबार जिल्ह्याला अभिजितदादा मोरे यांनी मागणी केली होती की राष्ट्रवादीला नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री मिळावं, यासाठी कुठलाही मंत्री असो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या, पण राष्ट्रवादीला पालकमंत्री पद या देण्यात यावं अशी मागणी अभिजितदादा आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली होती आणि त्याला अजितदादांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी दुजोरा दिला आणि या मागणीला आमचे यश आलं. ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार व राज्याचे कृषी मंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब यांच्या रूपाने अत्यंत चांगला मंत्री, अत्यंत चांगला व्यक्ती या नंदुरबार जिल्ह्याला पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली. सर्व दो मुख्यमंत्री साहेब आणि दोघं उपमुख्यमंत्री साहेबांच्या आम्ही नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने धन्यवाद देतो. आज या आनंद उत्सव पालकमंत्री नियुक्ती झाल्याबद्दल अभिजित दादा मोरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शहादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहोत. फटाक्याची आतिषबाजी जोरदार करत, जो वाजंत्री वाजत आणि एकमेकांना पेढे बनवत आनंद उत्सव साजरा केला. या नंदुरबार जिल्ह्याला राष्ट्रवादीच्या रूपाने माणिकराव कोकाटे साहेबांच्या रूपाने एक चांगला पालकमंत्री लाभेल आणि राष्ट्रवादी पक्ष मजबूत होईल, वाढेल. अभिजित दादाच्या नेतृत्वावर विश्वास विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील आणि पक्ष एक नंबरला जिल्ह्यामध्ये येण्यासाठी सर्व कार्यकर्ते मेहनत घेतील, एवढंच बोलतो. आणि पालकमंत्री महोदयाच्या रूपाने या जिल्ह्याला विकासाची गंगा या पुढेही वाहतील. महायुतीच्या सरकारच्या काळात नक्की जास्तीत जास्त विकास निधी आणण्यासाठी सर्व मंत्री सर्व दोघं उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री महोदय कटिबद्ध राहतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता हा या विकासाच्या याच्यामध्ये भागीदारी होऊन सर्व जिल्ह्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतील, एवढंच बोलतो आणि तो माझ्या बोलणं थांबवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र. बरोबर.
काय तू नाही बोलत, तू नाही बोलत.
गाडी.
बस.